आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. अर्थसंकल्पीय अधिवेशनात दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्ताव सूचनानंतर बोलताना शिरूर हवेलीचे आमदार अशोक बापू पवार यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. वाघोली परिसरातील नागरी समस्या, रस्त्यांची दुरावस्था याबाबत सडेतोड प्रश्न विचारलेत. तसेच घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद असल्यामुळे पंचवीस ते तीस हजार लोकांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय, ही गोष्ट सरकारच्या लक्षात आणून दिली. पाहुयात आमदारांचा आक्रमक बाणा.
पाहिजे. मध्यंतरी पुण्यामध्ये आदरणीय निखिलजी वागळे पत्रकार आणि आदरणीय विश्वंभर चौधरी सामाजिक कार्यकर्ते यांच्यावरती फार खुनी हल्ला झाला. का आपण त्याच्यावर कारवाई करत नाही? का तशी कलम लावत नाही? का काल आपण मनोजजी जरांगे यांच्या एस आय टी लावली लगेच. आणि मग इथं काय झालेलं आहे, ज्या तो बिचारा काही ज्याला फारस काही सामान्य कुटुंबातला माणूस आहे त्याच्यावरती आपण एस आय टीची चौकशी लावता. आज माझ्या मतदारसंघात रावसाहेब दादा पवार घोडगंगा सरकारी साखर कारखाना आहे. आज सरकारने अकरा साखर कारखान्यांना थक हमी दिली, तुम्ही हजारो कोटीचं कर्ज दिलं. आम्ही काय पाप केलं होतं? आम्ही काय विरोधी पक्षात आहे म्हणून तुम्ही आम्हाला कर्ज देणार नाहीत का? आज जर यादी वाचली तर सगळी कोणती यादी अध्यक्ष महोदय, मी यादी तुमच्याकडे पाठवतो ती यादी, आणि जवळपास अकराशे आणि जवळ सतराशे अठराशे कोटी रुपयाची थक हमी जर सरकार देत असेल एकाच कारखान्याला, का ह्या कारखान्याचे सभासद नाही का? पंचवीस तीस हजार लोकांचा त्या ठिकाणी संसार आहे. आणि मग अशा वेळेला कामगारांचे पगार देता येत नाही, अशा वेळेला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ऊसाचं गाळप करायला अडचण निर्माण होते, कारण थक हमी सरकारने फक्त तिकडं आहे म्हणून तिकडच्या म्हणजे समोरच्या बाकावरच्या काही व्यक्तींना दिली गेली. विरोधी पक्ष म्हणून अशी भूमिका केली नाही पाहिजे. आज आपण पाहतो की इक्वल राईट्स, कसला इक्वल राईट्स राहिलाय? मग इक्वल राईट्सची काही भूमिका आहे का नाही? ती भूमिका सरकारने अध्यक्ष महोदय निश्चितपणे घेतली पाहिजे. आपण पाहतो की या ठिकाणी आदरणीय सावंत साहेब बसलेले आहेत, नामदार. वाघोली सारखं गाव किती मोठे आहे त्यांना माहिती आहे. साडेतीन लाख लोकसंख्या असलेलं गाव आहे. काय अवस्था आहे तिथं आमची वाहतुकीची? एक किलोमीटर दोन किलोमीटर जायला आम्हाला अर्धा तास पाऊण तास लागतोय. लवकर ट्रॅफिक जामिंग असतं, अजिबात होत नाही. त्या ठिकाणी काही रस्ते आतमध्ये की मग आमचा आयव्ही इस्टेटचा रस्ता असेल, फुलमाळाचा रोड असेल किंवा बकोरी रस्ता असेल, अत्यंत ज्या वस्तीमध्ये तीस तीस हजार लोक राहतात तिथं फक्त आज जायला जर दहा फुटीचा रस्ता असेल, मग सरकार म्हणून काय करणार आहे का नाही? पीएमआरडीने कशी काय परवानगी दिली यांना?
कोण आहे बिल्डर तो? कशी काय त्याला कारवाई केली नाही त्याच्यावर? निदान तीस चाळीस फुटाचा तरी रस्ता पाहिजे. ऍक्सिडेंट होतात त्या ठिकाणी. ही वास्तवता खोटी असेल तर सावंत साहेब इथं बसलेले आहेत, त्यांना विचारा. आज म्हणून त्या वाघोलीच्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येत आज ती पुन्हा कॉर्पोरेशनमध्ये वाघोली गेली आमची. मग पुन्हा कॉर्पोरेशनमध्ये जर गेलेली असताना आता वर्ष दोन वर्ष झाली तरी तुम्ही काहीच करणार नाही का? आज पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तिथं अजिबात धड नाही. आज त्या ठिकाणी जवळजवळ साडेपाचशे हाऊसिंग सोसायटी आहे. वर्षाचे एकशे ऐंशी कोटीपेक्षा जास्त रुपये खर्च त्या हाऊसिंग सोसायट्या पदरचा करतात. मग आपण काय पाहणार आहे का नाही? पाणी यांना देणार आहे का नाही? तीच अवस्था ड्रेनेजची आहे. ड्रेनेजलाही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज निधीची गरज आहे, परंतु तोही निधी आज ड्रेनेजला आम्हाला त्या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे वाघोली गावासारख्या मोठ्या गावचे अनेक विषय आज कॉर्पोरेशनमध्ये गेले, पुणा कॉर्पोरेशनमध्ये. त्यामुळे याच्यावरती काहीतरी अभ्यास करून आणि त्यावेळी सोल्युशन केलं. मागच्या अधिवेशनामध्ये आदरणीय नामदार उदय सामंत साहेब यांनी मला शब्द दिला होता की एक मीटिंग ताबडतोब लावल. मी विनंती करतो नामदार सावंत साहेब आपल्याला की आपण या विषयावर गांभीर्याने एक वाघोलीचे विषय सोडवण्यासाठी आपण मीटिंग लावावी. निश्चितपणे त्या मीटिंगचा फायदा सामान्य नागरिकाला होईल तिथं, आणि म्हणून ती.
Sandhya Liveसाठी रोहित दळवी, मुंबई.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.